चंद्रपूर जिल्ह्यातील बुगुस एसीसी सिमेंट कंपनीच्या मुख्य गेट जवळ सोमवारी आठ वाजेपासून सिमेंट कंपनीच्या गेटवर वेतनवाढीसाठी वेतन वाढीसाठी पंधराशे कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे काल रात्री एसीसी अंबुजा सिमेंट कंपनीच्या आवारातच सर्व कामगार बंधूंनी कडाक्याच्या खंडीत के मुक्काम केला जोपर्यंत या कंपन्यांचे प्रशासन निर्णय घेत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरूच राहील गेल्या दहा महिन्यांपासून केवळ चर्चा केली जाते बघू करू पाहू ज्या भूमिकेने या प्रशासनाने अक्षरशः कामगारांची पिळवणूक केली आहे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार आज लोक सगळेजण माझ्या नेतृत्वात नाही विजय क्रांती कामगार संघटनेच्या नेतृत्वात सगळेजण इकडे आंदोलन करून राहिले आहे आणि ही लढाई जी आहे ही आर या पारची लढाई आहे हे माझं म्हणणं नाही हे सगळ्या कामगारांचं म्हणणं आहे की काही झालं तरी आमचं वेज सेटलमेंट रोटेशन जोपर्यंत या जे मुख्य मागण्या आहेत तोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं कोणीच उठणार नाही हा कामगारांनी निश्चय घेतलेला आहे मी फक्त एक माध्यम आहे मी कामगारांची भेटायला आली आहे आणि कामगारांना काहीही लागेल त्यासाठी माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांनी मला पाठवलेलं आहे की काही लागलं तरी कमी पडू द्यायचं नाही पण हा आंदोलन आर्या पार की लढाई म्हणून लढायचं आणि हा आंदोलन कुठल्याही हलतीत वेज सेटलमेंट करूनच पूर्ण करायचं नाही तर पूर्ण करायचं नाही आणि आज आजचं हा आंदोलन फक्त आणि फक्त अल्ट्राटेक मध्येच नाही एसीसी अंबुजा अनेक अशा कंपनी आहेत जिथे हे जे श्रमिक आहेत जे कामगार आहेत हे प्रयत्न करून राहिले व्हायला पाहिजे पण ही कंपन्या या सगळ्या कंपन्यांना मस्ती आली आहे ती मस्ती संपवण्यासाठी आज आम्ही इकडे सगळ्या कंपन्यांमध्ये आंदोलन करून राहिलेलो आहे आणि वेज सेटलमेंट केल्याशिवाय आम्ही उठणार नाही हा सगळ्यांचा ध्येय आहे